चार पाच रुपयांचे पेट्रोल वाचवण्यासाठी भरत आहेत पाचशेचा दंड, अपघातालाही जात आहेत सामोरे. कराडला नो एन्ट्रीत प्रवेश करणाऱ्या तब्बल सत्तर ते ऐंशी दुचाकींवर कारवाई. वाहतूक शाखेच्या जगताप व जगदाळे जोडगोळीचा दणका. कराड येथे कोल्हापूर नाक्यापासून युनिक उड्डाण पुलाची उभारणी करण्यात येत असल्याने वाहतुकीसाठी पर्यायी रस्त्यावरून वाहतूक सुरू आहे. कराड तालुक्यातून कराडला येणाऱ्या वाहनांची नेहमीच मोठी वर्दळ असते. यामुळे पर्यायी मार्गावर वाहतूक कोंडीला नित्याने सामोरे जावे लागते. यातच ढेबेवाडी फाट्यापासून ते कृष्णा रुग्णालयापर्यंत नो एन्ट्रीत प्रवेश करून वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या दुचाकी व चारचाकींची संख्या जास्त आहे. या पार्श्वभूमीवर कराड वाहतूक शाखेच्या जगताप व जगदाळे या जोडगोळीने गेल्या चार दिवसात नो एन्ट्रीत प्रवेश करून वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या दुचाकीवाल्यांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. चार दिवसात त्यांनी तब्बल सत्तर ते ऐंशी नो एन्ट्रीत प्रवेश करणाऱ्या दुचाकीस्वारांवर दंडात्मक कारवाई केली आहे. केवळ चार ते पाच रुपयांचे पेट्रोल वाचवण्याच्या नादात काही दुचाकीस्वार स्वतःही अपघाताला सामोरे जातात, याबरोबरच वाहतुकीलाही अडथळा निर्माण करतात. या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. गेल्या चार दिवसात झालेल्या या कारवाईमुळे नो एन्ट्रीत शिरणाऱ्या दुचाकीस्वारांनी जगताप व जगदाळे या जोडगोळीचा चांगलाच धसका घेतला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.